K N H News twenty-four.
अहिल्यानगर स्थानिक गुन्हे शाखेची मोठी धडक कारवाई. अहिल्यानगर जिल्ह्यातील अवैध धंद्यांवर पोलिसांची धडक मोहीम सुरू असून पाथर्डीनंतर आता सोनई पोलीस ठाणे हद्दीत स्थानिक गुन्हे शाखेने मावा अड्ड्यावर छापा टाकून लाखोंचा मुद्देमाल जप्त केला आहे. मा. सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्या आदेशानुसार पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या मार्गदर्शनाखाली तयार केलेल्या पथकाने सोनई नेवासा रोड लगत अमळनेर शिवारातील जोरे वस्ती येथे छापा टाकला. छाप्यात सुनील अण्णासाहेब येळे, वय अठ्ठावीस, राहणार अमळनेर, तालुका नेवासा यास रंगेहात पकडण्यात आले. त्याच्याकडून सुगंधित तंबाखू मावा तयार माल, कच्ची सुपारी, मावा तयार करण्याचे मशीन, वजन काटा असा तब्बल एक लाख चौपन्न हजार एकशे रुपये किंमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ताब्यातील आरोपीविरुद्ध गु र न तीनशे चोवीस छेद दोन हजार पंचवीस भा द सम दोन हजार तेवीसचे कलम एकशे तेवीस, दोनशे तेवीस, दोनशे चौऱ्याहत्तर, दोनशे पंचाहत्तर प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सोनई पोलीस ठाणे करीत आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे यांच्या सूचनेनुसार स्थानिक गुन्हे शाखेचे अधिकारी व अंमलदार यांनी केली. के एन एच न्यूज चोवीस साठी राजेंद्र सूर्यवंशी.